पाठ टाचण. अहो, महाराष्ट्रातल्या शिक्षकांसाठी हा शब्द काही नवीन नाही, नाही का? आणि हा शब्द ऐकला की मनात एकच प्रश्न येतो की हे रोजच्या रोज लिहिणं खरंच बंधनकारक आहे का? याबद्दल ना खूप गोंधळ आहे, पण काळजी करू नका. आज आपण सरकारी कागदपत्रांच्या आधारे या प्रश्नाचं अगदी नेमकं उत्तर काय आहे ते शोधणार आहोत.
तर हाच तो महत्त्वाचा प्रश्न आहे ज्यावरून शाळा-शाळांमध्ये आणि शिक्षण वर्तुळात नेहमीच चर्चा सुरू असते. शिक्षकांना दररोज पाठ टाचण लिहिणं खरंच बंधनकारक आहे का? चला, आज यावरचा सगळा संभ्रम दूर करूया.
तर या प्रश्नाचं एकदम स्पष्ट आणि अधिकृत उत्तर आहे, नाही. हो, अगदी बरोबर ऐकलंय. सरकारी नियमांनुसार शिक्षकांवर रोज पाठ टाचण लिहिण्याची कोणतीही म्हणजे कोणतीही कायदेशीर सक्ती नाही.
पण मग असा निर्णय का घेतला गेला असेल? यामागे एक खूप मोठा आणि महत्त्वाचा विचार आहे. तो म्हणजे कागदपत्रांपलीकडचं शिक्षण. मूळ उद्देश हा आहे की शिक्षकांनी आपला जास्त वेळ कागदी कामात न घालवता तोच वेळ मुलांच्या शिकण्यावर, त्यांच्या प्रगतीवर लावावा.
आणि या धोरणाचं सार नेमकं या एका वाक्यात आहे: शिक्षकांना कागदपत्रांच्या ओझ्यातून मुक्त केलं तर त्यांचा आत्मविश्वास वाढू शकतो. याचा अर्थ अगदी सरळ आहे, हे धोरण शिक्षकांना जास्त स्वातंत्र्य आणि ताकद देण्यासाठी आहे, त्यांना नियमांच्या चौकटीत अडकवण्यासाठी नाही.
म्हणजे बघा, आपण जुन्या पद्धतींपासून दूर जातोय, जिथे फक्त कागदपत्र तपासली जायची, प्रशासकीय कामाचं ओझं होतं आणि नियम म्हणजे नियम असायचे. आता ह्या उलट नवीन दृष्टिकोन काय सांगतो? तर सहाय्यक पर्यवेक्षण करा, शिकवण्याची गुणवत्ता वाढवा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थी काय शिकतोय यावर लक्ष द्या. खरं तर हा शिक्षण क्षेत्रातला एक खूप सकारात्मक बदल आहे.
आता हे सहाय्यक पर्यवेक्षण म्हणजे नेमकं काय असा प्रश्न पडू शकतो. तर यामध्ये तपासणी, मार्गदर्शन, मेंटॉरिंग, समुपदेशन अशा अनेक गोष्टी येतात. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर अधिकारी किंवा पर्यवेक्षकांनी येऊन तुमचं पाठटाचन कुठे असं विचारण्यापेक्षा विद्यार्थ्यांना हा विषय आणखी चांगल्या प्रकारे कसा शिकवता येईल किंवा तुम्हाला काही मदत हवी आहे का, अशा प्रकारची चर्चा करणं अपेक्षित आहे. इथे उद्देश चुका काढणं नाही, तर एकमेकांना मदत करून पुढे जाणं आहे.
चला, आता आपण त्या सरकारी आदेशांचा प्रवास पाहूया ज्यांनी वेळोवेळी हे स्पष्ट केलंय की पाठ टाचण्याची सक्ती नाही. हा काही एकाएकी घेतलेला निर्णय नाही, तर यामागे एक सातत्य आहे.
या निर्णयाचा प्रवास पाहिला की सगळं चित्र अगदी स्पष्ट होतं. याची सुरुवात झाली होती 2019मध्ये. तेव्हा पुण्याच्या MSCERTने याबद्दलचं मूळ परिपत्रक काढलं. पण गोष्ट इथेच थांबली नाही. 2022मध्ये जळगाव, चंद्रपूर आणि वर्धा यांसारख्या जिल्हा परिषदांनी याच धोरणाला पुन्हा दुजोरा दिला. त्यानंतर 2024मध्ये जळगाव जिल्हा परिषदेने पुन्हा एकदा हेच सांगितलं आणि अगदी अलीकडे 2025मध्ये अमरावती विभागानेही हे धोरण सुरूच असल्याचं स्पष्ट केलं. यावरून काय दिसतं? तर ही एक सातत्यपूर्ण आणि ठाम भूमिका आहे.
हे आहे ते मूळ परिपत्रक, 2019 सालचं, MSCERTचं. हाच या सगळ्या धोरणाचा पाया आहे. यातच पहिल्यांदा अगदी स्पष्ट शब्दांत सांगण्यात आलं होतं की पाठ टाचण्याची सक्ती नसावी.
आणि हा काही फक्त एकाच विभागाचा निर्णय नव्हता. बघा, 2022मध्ये चंद्रपूर आणि वर्धा ह्या जिल्हा परिषदांनी सुद्धा ह्याच धोरणावर आधारित परिपत्रक काढून त्याची अंमलबजावणी केली.
आणि ही भूमिका आजही तितकीच पक्की आहे, हे महत्त्वाचं. अगदी अलीकडचं उदाहरण म्हणजे नोव्हेंबर 2024मध्ये जळगाव जिल्हा परिषदेने सुद्धा या नियमाची पुन्हा एकदा पुष्टी केली.
आणि हा आहे सर्वात नवीन पुरावा. अमरावती विभागाचा हा आदेश, जो जुलै 2025मध्ये काढण्यात आला. या सगळ्या कागदपत्रांवरून एक गोष्ट अगदी सूर्यप्रकाशासारखी स्वच्छ होते की हे धोरण संपूर्ण राज्यात सातत्याने लागू आहे आणि बंधनकारक नाही.
तर मग या सगळ्या माहितीच्या आधारावर शिक्षकांसाठी सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे कोणते आहेत? यातून आपण काय शिकायला हवं आणि पुढे काय करायला हवं?
एक शिक्षक म्हणून आपण यातून तीन गोष्टी नक्कीच लक्षात ठेवू शकतो. पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाठ टाचण्याची सक्ती हे सरकारी धोरण नाही, ही वस्तुस्थिती स्वीकारणं. दुसरी गोष्ट, आपलं लक्ष कागदपत्रांवरून काढून शिकवण्याची गुणवत्ता आणि त्यातली कल्पकता यावर आणणं. आणि तिसरी गोष्ट, विद्यार्थ्यांची गरज ओळखून त्यांना योग्य वाटेल अशा पद्धतीनं शिकवण्याचं व्यावसायिक स्वातंत्र्य आत्मविश्वासाने वापरणं.
आणि या सगळ्याच्या मुळाशी एकच साधा विचार आहे. आपलं अंतिम ध्येय हे शिकण्या शिकवण्याची प्रक्रिया उत्तम करणं आहे, कागदपत्रांचे ढिगारे वाढवणं नाही. हेच या संपूर्ण धोरणाचं खरं सार आहे.
तर आता सगळं चित्र स्पष्ट झालंय, कागदपत्रांचं ओझं कमी झालंय. मग आता खरा प्रश्न हा आहे की या मिळालेल्या मोकळीकीचा आणि स्वातंत्र्याचा उपयोग करून आपण आपली शिकवण्याची पद्धत आणखी किती नाविन्यपूर्ण आणि प्रभावी बनवू शकतो, यावर विचार करायला हवा, नाही का?